माननीय महापौर, समाविष्ट तेवीस गावं, अगोदरची अकरा गावं, नंतर तेवीस गावं, बत्तीस गावांची कृती समिती होती. आणि त्या कृती समिती करताना मी स्वतः त्या ठिकाणी पुढाकार घेतला होता. सुरुवातीला सात वर्षापूर्वी गावं महानगरपालिकेत यावी म्हणून आम्ही त्या ठिकाणी आंदोलनं केली. आंदोलनं करीत असताना त्याच्यानंतर आम्ही काही तांत्रिक अडचणी असल्या कारणाने आम्ही कोर्टात गेलो आणि कोर्टात जात असताना आम्ही ज्या वेळेला एक कृती समितीची मिटिंग घेतली, त्या मिटिंगमध्ये सर्वप्रथम वकिलाची फी देताना चर्चा झाली की बाबा आता वकिलाची फी कुणी द्यायची, तर त्या ठिकाणी मी स्वतः सर्वात प्रथम पन्नास हजार रुपये वकिलांना त्या ठिकाणी फी दिली की काही करू सुरुवातीला, म्हणजे एकदम स्टार्टला मी दिली, नंतर किरण भाऊ तुम्ही बी दिली. सांगायचं तात्पर्य असं की आमच्या सर्व नागरिकांना, आमच्या सारख्या कार्यकर्त्यांना असं वाटत होतं की पुणे महानगरपालिकेमध्ये गेल्यानंतर आम्हाला त्या ठिकाणी सगळ्या सुविधा पुरवल्या जातील, त्या ठिकाणी आमचा जो नागरीकरण परिसरात जे वाढत आहे, उपनगरामध्ये मकालपणा वाढत आहे, त्या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीने डीपी वगैरे असं आम्ही ऐकून होतो. आम्ही ऍक्च्युली ग्रामपंचायत कारभारी, आम्ही ग्रामपंचायती चालवल्या, पंचायत समिती, जिल्हा परिषद या माध्यमातून आम्ही सामाजिक कार्य करीत होतो. आम्हाला असं वाटलं की डीपी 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 म्हणजे त्या ठिकाणी आमच्याही गावांचा एक डीपी तयार होईल. जसं कोथरूडला उद्यान आहेत, जसे कोथरूडला नाट्यगृह आहेत, तशाच पद्धतीने जसे रस्ते आहेत तशाच पद्धतीने आमच्या शिवणे, कोंढवे, कोपरे, खडकवासला त्या भागातील धायरी पार्ट असेल, नांदुशी असेल, ह्या समाविष्ट टॅक्सचाच विषय आहे. फक्त मी एक प्राथमिक हे सांगतो सुरुवातीला थोडंसं. आम्ही समाविष्ट गावांमधले बरेच कारभारी आहेत, त्यांनाही या ठिकाणी थोडं थोडं मला वाटतं प्रत्येकाला थोडा चान्स दिला पाहिजे. प्रत्येक जण हा पेठेतला असो म्हणा किंवा शहरातला असो, तो विकसित झालेला आहे आणि त्या विकसित झालेल्याच मेंबरनी मला वाटते गेले दोन तास, एक दीड तास झाले प्रत्येक जण आणि त्यांनाच चान्स मिळतोय. मी हात करून करून कंटाळलो, चिठ्ठी देऊन कंटाळलो, शेवट मला राजा भाऊ म्हणले आता उभे राहा. तर माझं एकच म्हणणे आहे की समाविष्ट गावांना खऱ्या अर्थाने आता महानगरपालिकेने न्याय द्यावा, समाविष्ट गावांसाठी जास्तीत जास्त निधी द्यावी आणि त्यामध्ये विषय टॅक्सचा आहे. टॅक्सचा विषय होत असताना आम्ही त्या ठिकाणी कृती समिती तयार केली. कृती समिती तयार केली त्यावेळेस शिवतारे बापू आमच्या बरोबर होते, नंतर पालकमंत्री अजितदादा होते, त्यांच्याबरोबर आमच्या मिटिंगा बऱ्याच झाल्या.
नंतर फडणवीस साहेबांबरोबर बी आमच्या मिटिंगा झाल्या. आम्ही त्यांना एकच समजून सांगितलं की कोथरूडला जर दोनशे स्क्वेअर फूटला, साधा आपला आमचा गाव खाती कारभार, आमचा गाव खाती हिशोब आहे, कोथरूडला जर दोनशे तीनशे स्क्वेअर फूटला पन्नास हजार रुपये भाडे आणि तेच आमचा खडकवासला नांदोशीच्या तिथं दोनशे तीनशे स्क्वेअर फूटचं दुकान असेल तर त्या ठिकाणी अडीच हजार भाडे आणि टॅक्स बाकी आम्हाला त्याच्या पाचपट भरायला लागतोय. म्हणजे आमच्या ज्या शेतकरी कुटुंबातील जो आमचा उपजीविका करणारा कुठंतरी छोटा धंदा करायचा आहे, दुकान भाड्याने देऊन दुकानाला कुठंतरी भाड्याची भाड्याच्या ह्याच्यावरती उपजीविका असेल तर त्या ठिकाणी त्याला भाड्याने राहिल्यागत झालेलं आहे. तर मी ज्या वेळेला आम्ही फडणवीस साहेबांकडे थोडा पाच मिनिटाचा इलेक्शनच्या टायमाला वेळ होता, आम्ही समिती गेलो तर स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं हे अन्यायकारक आहे. तुम्ही सुरुवातीला सत्त्याण्णव साली आम्ही सांगितलं सत्त्याण्णव साली ज्या वेळेला गावं गेली त्यावेळेला पाच वर्षे प्रत्येक वर्षी फक्त डबल टॅक्स होत होता आणि आता महानगरपालिकेत गावं गेली ती पाचपट टॅक्स झालाय. तर स्वतः फडणवीस साहेब म्हणले होते इलेक्शन नंतर आपण हा जो जाचक टॅक्स आहे हा आपण नक्कीच करू आणि आपल्या समाविष्ट गावातील लोकांना ज्या पद्धतीने त्यांच्यावर एक वेगळ्या पद्धतीचा अत्याचार होत आहे तो आपण त्या ठिकाणी थांबवू. मी कालच आपले अध्यक्ष धीरज भाऊंना म्हणलो, भाऊ आमची जी समाविष्ट गावांमधले आता जे नगरसेवक आहेत, मला वाटतं पाच पंचवीस जण तरी आम्ही समाविष्ट गावातले नगरसेवक आहेत, आपली एक कमिटी तयार करू आणि त्या कमिटीच्या माध्यमातून अध्यक्षांना आम्ही विनंती काल केली की आम्हाला मुख्यमंत्री साहेबांची मिटिंग द्या आणि आमच्यावरती गेले सात वर्ष झाले जो अन्याय चाललाय, ज्या अपेक्षेने आम्ही महानगरपालिकेत आलेलो आहे ती एकही अपेक्षा आमची पूर्ण झाली नाही.
हा, बोला ना. हा, बोला की जनरल बॉडीची मीटिंगला आहे. कॉर्पोरेशन. कुठल्या? हो, दिली आहे.
आम्ही मुख्यमंत्र्यांना सांगू आता नेमकं इलेक्शन बी झालं नाही तर आम्ही म्हणलो होतो आमची गावं सोडा आणि आम्हाला नगर परिषद द्या, नाही तर आमचं गाव कारभार चांगला होता.
अहो, आमची सेटिंग तुम्हाला खालचेच घेऊन ना. थोडं खालचं सेक्शन घेऊन ना.
अशा पद्धतीने आमच्या लोकांच्या मानसिकता त्या ठिकाणी झाल्यात आणि हे होत असताना आम्हाला प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला विकास पाहिजे नव्हता म्हणून तुम्ही महानगरपालिकेत गेला, हाच विकास का?
हॅलो. हॅलो. तुम्ही कुठे आहेत? हॅलो.
अशा पद्धतीने आम्हाला नागरिक टोमणे मारतात.
काय म्हणता?
त्या ठिकाणी आमचा कोणी शुभचिंतक असेल तो कुठेतरी भाषणाला गेला की आम्हाला तेवढ्यातून एखादा टोमणा मारतो की बघा या विकास आला हा.
हम्म. हा, येतो ना. अर्धा तास.
हे म्हणले होते महानगरपालिकेत गेल्यानंतर विकास होईल. सात वर्षात पाणी नाही, सात वर्षात ड्रेनेज नाही, सात वर्षामध्ये टॅक्स बाकी पाच पट आहे आणि नाही भरला तर त्याच्या फ्लॅटच्या खाली कंपन्यांच्या समजा त्याची बिल्डिंग असते त्याच्या खाली ते थाळी वाजवीत होते.
पहिलं तुम्ही पोचा, त्यांचा काय भरोसा नाही. आम्हाला साडेपाचला बोलवून तुम्ही साडेपाचला. तुम्ही पोचा, मी पोचतो. तुमचं आता काय अवघड आहे, टाईम येतोय येतोय इथं.
आणि आता लोक म्हणायला लागली की ज्यांनी गावं घालवली महानगरपालिकेत ज्यांनी ज्यांना असं वाटलं की उपनगर जे बकालपणा होतोय ते थांबन, आम्हाला ते वाटलं होतं की हा बकालपणा कुठंतरी थांबन, आम्हाला गार्डन मिळतील, स्विमिंग टँक पाहायला मिळतील.
हा.
आम्ही शहरात आल्यानंतर कोथरूड सारख्या ठिकाणी ते पाहतोय आणि आमच्याकडे बाहेर गेल्यानंतर एवढी परिस्थिती बिकट झालेली आहे की पाच गुंठ्यामध्ये पाच गुंठ्यामध्ये त्या ठिकाणी पन्नास फ्लॅटधारक झाले. अतिक्रमण पोकळले आणि त्या अतिक्रमण मोकळल्यानंतर त्या ठिकाणी सर्वसामान्य भाजीवाला वर्ग, टॅक्सीवाला, तुमचा रिक्षावाला, ह्या लोक त्या ठिकाणी राहत असतात. आणि ती राहत असताना ज्यांनी ज्यांनी फ्लॅट घेतले, एक तर त्याच्यात खरेदी खतं होत नाही, म्हणजे तो बी त्यांच्यावर परत वेगळा अन्याय. ह्या लोकांना आता असं झालेलं आहे की आपण त्या ठिकाणी हा टॅक्स भरतोय, स्वतःच्या मालकीचा असताना भाड्याने राहिल्यागत झालेलं आहे. तरी माझी एकच विनंती आहे की यावरती महापौर साहेबांनी काहीतरी एक ठोस निर्णय घ्यावा आणि हा तोडगा काढून आमच्या समाविष्ट गावांवरती जो सात वर्ष अन्याय झालाय तो अन्याय दूर करावा. धन्यवाद.
माननीय अजित घुले.
Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.